सर्वांना प्रभू येशू ख्रिस्तामध्ये सलाम. देवाचं वचन या भक्तीमध्ये मी तुम्हा सर्वांचं प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये स्वागत करत आहे. आजच्या मननासाठी स्तोत्रसंहिता चौऱ्याऐंशी अध्याय आणि पाचवं वचन या ठिकाणी आपण वाचूया. ज्या मनुष्याला तुझ्यापासून सामर्थ्य प्राप्त होते, ज्याच्या मनाला सियोनेच्या राजमार्गाचा ध्यास लागला आहे, तो केवढा धन्य. या ठिकाणी देवाचं वचन आपल्याला सांगत आहे की मनुष्याला देवाकडून सामर्थ्य प्राप्त होऊ शकतं आणि सामर्थ्य म्हणजेच त्याला शक्ती प्राप्त होऊ शकते, ताकद प्राप्त होऊ शकते. कारण देवाच्या सामर्थ्याशिवाय तो काहीही करू शकत नाही. देवाचं सामर्थ्य जर आम्हाला मिळालं नाही तर या जगामध्ये आम्ही काहीच करू शकत नाही. आणि म्हणून देवाकडून सामर्थ्य मिळू शकतं, शक्ती मिळू शकते. आणि म्हणून अशा व्यक्तीला परमेश्वराचा ध्यास लागला पाहिजे. अशी जर व्यक्ती परमेश्वराचा त्या व्यक्तीला ध्यास लागलेला आहे, ओढ लागलेली आहे, तर ती व्यक्ती अधिक धन्यवादित होणार आहे, अधिक ती आशीर्वादित होत जाणार आहे. आणि अशा या आशीर्वादित व्यक्तीला, अशा व्यक्ती जी देवाला देवाच्या देवाचा त्या व्यक्तीला ओढ लागलेला आहे, ध्यास लागलेला आहे, अशा व्यक्तीलाच देवाचं सामर्थ्य प्राप्त होणार आहे. आणि म्हणून देवाचं सामर्थ्य आणि देवाचा आशीर्वाद घेण्यासाठी आपण सदा सर्व काळ तयार असलं पाहिजे. देव आजचं वचन तुमच्यासाठी, माझ्यासाठी, सर्वांच्यासाठी आशीर्वादित करो. आपण प्रार्थना करूया. पवित्र देवा, आजचं वचन ज्याने ऐकलं, पाहिलं, त्या सर्वांना प्रभू तुझा आशीर्वाद दे. त्या सर्वांना चांगलं आरोग्य दे. त्या सर्वांचं येणं जाणं आशीर्वादित कर. त्या सर्वांचं काम आशीर्वादित कर आणि त्या सर्व कुटुंबाचं तारण कर परमेश्वरा. त्या प्रत्येक कुटुंबामध्ये तो मोठा चिन्ह चमत्कार कर परमेश्वरा. आणि पुन्हा प्रार्थना करतो प्रभू की जे लोक प्रभू तुझं वचन ऐकत आहेत, पाहत आहेत, त्यांना इतकं आशीर्वादित कर, इतकं आशीर्वादित कर की त्यांना परमेश्वरा तू किती चांगला देव आहेस याचा अनुभव यावा, घडावा आणि त्यांनी तुझं गौरव करावं. म्हणून प्रभू तू त्यांची प्रत्येक प्रार्थना विनंती ऐकून घे. येशूच्याच नावामध्ये मागतो म्हणतो बाप्पा एक, आमेन.
माझ्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये तुमच्या सर्व प्रार्थना विनंत्या लिहून पाठवा. मी नक्कीच तुमच्यासाठी प्रार्थना करेन आणि माझा सेनाधीश परमेश्वर तुम्हाला स्वर्गातून उत्तर देईल. माझ्या चॅनलचं तुम्ही सदस्य व्हा, म्हणजे रोज तुम्हाला देवाचं वचन ऐकायला पाहायला मिळेल आणि रोज आणि रोज तुम्ही देवाच्या नावामध्ये आशीर्वादानं आशीर्वादित व्हाल. आमेन.